नेहमीच चर्चेत असणाऱ्या जिल्हा परिषदेचा समाज कल्याण विभागातील दिव्यांग कल्याण विभाग पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. या कार्यालयातील भोंगळ कारभाराचा फटका दिव्यांगांना बसत असून त्यांच्या युडीआयडी कार्ड्सलाही उधळी लागल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार दिव्यांग शाळांतील काही कर्मचारी युडीआयडी कार्ड्सच्या छाटणीसाठी समाज कल्याण कार्यालयात गेले असता त्या कार्यालयात जाताच त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने युडीआयडी कार्ड धुळखात पडल्याचे चित्र दिसून आले. यापैकी अनेक कार्डच्या गठ्ठ्यांना तर उधळी लागली आहे. तसेच काही गठ्ठे चक्क कार्यालयाबाहेर ठेवण्यात आले. दिव्यांगांसाठी हे कार्ड अतिशय महत्त्वाचे आहे. या कार्ड करिता लाभार्थ्यांना खूप त्रास सहन करावा लागतो. तसेच कार्ड नसल्यामुळे विविध अडचणींना तोंड द्यावे लागते. मात्र प्रत्यक्षात कार्यालयातील चित्र वेगळेच आहे. कार्डकरिता करण्यात येणारी प्रक्रिया झाल्यानंतर दिव्यांग बांधव हे कार्ड घरपोच देण्याची आतुरतेने वाट पाहत असतात. मात्र कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे हे कार्ड वितरित तर झालेच नाही, उलट तर कार्यालयाबाहेर बेवारस स्थितीत आढळून आले आणि त्यांना वाळवी लागली आहे. अनेक गठ्ठे अपंग विभागासमोर दिसून येत आहे. तसेच समाज कल्याण कार्यालयात कुणीही येतात आणि फायली बघून जातात. यामुळे दिव्यांग कर्मचाऱ्यांचे कागदपत्रे गहाळ होतात आणि याचा नाहक त्रास दिव्यांगांना सहन करावा लागतो. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.